सल दादू म्हणत होता किती 2200 का किती?
3000.
अयो. 3000. पापा कुठं आहे तर आम्हाला सलीला जायचं आहे. कशाची सलन काय?
कुठं आहे तर? पैसे देत तर का नाही विचारायला?
देते तर देते तर तुम्हाला लवकर पैसे देते तर तुम्ही लवकर सलीला जाताय. औ.
सांगा की नीट.
सकाळ धरणं धिंगाणा लावलाय पिऊन शिना निघून गेले तर कुठं गेलं कुठं?
गेलं तर का? आलं नाही तानी.
अजून आलं नाही तर. 4 दिवसावर आत्याचं वर्ष श्राद्ध आलंय आणि ह्यांनी तरी असा धिंगाणा मांडला या. आता एक 4 दिवस आहे फुकाटची पेय भेटतंय, खाय भेटतंय, पण ही खेळ केवढा मोठा आहे घरात, आहे का नाही सांगा घरात? हं? सकाळी आलं, पिलं, काय राडा केला, गेलं निघून शिना. आता रातचं कधी येते ते कधी नाही काय माहिती नाही. सगळ्या कामाचा तर इस्कूट झाला याच, कुठल्या कामाचा मेळ नाही, कशावर काय लक्ष नाही. आता हे 4 दिवस काय तळ्यावर येत नसते तर काय आणायचं ठेवायचं बघायचं म्हणलं तोपर्यंत ही आज असा धिंगाणा लावला हे. जाऊ नका म्हणत होती सकाळी, मला माहित होतं तरी भ्या वाटलंच होतं, खरं खरं आलता काय तर आज करत्याला आणि शेवटी त्यांनी करूनच आलं ते. कारण की फोन आल्यानंतर ना माणसाला कळतच की आता कुणी बोलवलंय कुणी नाही, काय काम आहे काय नाही. ही एवढं 4 दिवस कधी जाते ते कोणाष्ट, एवढं 4 दिवस गेलं की मग काय तर जरा तरी थोडं तरी हे होईल. किती अवघड आहे बघा घे. किती आता चांगलं दीड एक महिना तर होऊन गेलं नव्हतं बरं का, खरंच नव्हतं तिकडे गेलं नाही तर पेलं नाही तर काय नाही तर. पण आज काय झालं, कशी त्यांची बुद्धी फिरली ती त्यांची त्यांनाच माहिती. सुखासुखी असता असता काय तर म्हणते ती आठवतं तसं त्यांना ती आज गेलं शेवटी. किती जरी आपण धरून ठेवलं आणि थांबवलं आणि जाऊ नका राहून द्या म्हणलं तर काय ती थांबणार आहे ती का जाणार जाई ती. एकतर पैसा पाणी लागल, आता वर्ष श्राद्ध आलंय, काय करायचं, कुठली भजन करी सांगायची, कसं कराय, ही राहिलं ही डोक्यात याड, ही करायचं राहिलंच व हीच डोक्यात त्यांच्या याड. आता सकाळी जेवा म्हणलं घरी जेवलं नाही तर बोलायचं तर काय पलीकडलंच काय बोलतेल त्याचा पत्या लागत नाही, काय पण बोलणार. काय नाही बाबा, मागचा दिवस पुढं जर आलं तर माझं खरंच काय खरं नाही, लय अवघड आहे. चांगलं असलं घरात म्हणजे काय वाटत नाही, असलं धुपत गाडा असलं की मग काय सुचत नाही व, काहीच करू वाटत नाही, तर कुठल्या कामावर ध्यान लागत नाही आणि काय नाही, ते डोक्यात सारखं. पण काय का अंगी काय लागतंय का त्यानं, कायच लागत नाही अंगी, का त्याच्यापासून आपला काय फायदा होतोय? उलट ते पिऊन आल्यानंतर ना आपल्या घरात जास्त भांडणं लागते ती, ही कळत नाही. लेकरांना त्रास होतोय, मला होतोय, त्यांना सुद्धा स्वतःला होतोय, होत नाही म्हणत नाही, पण ती कळणारा जी काम आहे ती ना, ज्याला कळतच नाही त्याला बोलून का उपयोग आहे?
आता लेकरं पण मग शाळेत ना आली, बसली, खाल्लं त्यांनी पण. ती आपली बसली ती अभ्यास करत. त्यांना तर काय सांगून काय बोलू. मला विचारत होती पप्पा कुठे गेले ते. गेले तर म्हटलं त्यांना काय, त्यांच्या मनाच कोण मालक आहे का? बसला होता तिकडं, आलाय आता माझ्यापाशी. ते त्याच्या शाळेत जायचे असेल. दादू म्हणत होता किती 2200 का किती?
3000.
अयो. 3000. पप्पा कुठं आहे तर आम्हाला सलीला जायचं आहे. कशाची सलन काय?
कुठं आहेत तर? पैसे देत तर का नाही विचारायला?
देते तर देते तर तुम्हाला लवकर पैसे देते तर तुम्ही लवकर सलीला जाताय. औ सकाळ धरणं धिंगाणा लावलाय पिऊन शिना निघून गेले तर कुठं गेलं कुठं?
सांगा की नीट. गेलं तर का? आलं नाही तानी.
अजून आलं नाही तर. आपण जेवण करायची, स्वयंपाक करायचा, तिघजण जेवायचं आणि निवांत घराला कडे घालायची, आता निवांत झोपायचं आणि निवांत बाहेर पडतील गारट्यात.
आणि ते आले.
त्याशिवाय अकल ताळ्यावर येत नसती. बाहेर पडलं का नाही गारट्यात मग कळतंय, सुचतंय, मग कसं बोलायचं, कुठं प्यायचं, कुठं हिंडायचं.
नको.
आज घरातच घ्यायचं नाही त्यांना.
नको होतच काय.
करायचंच तसं, त्याशिवाय कळत नाही तसं.
गारट पडलंय आता.
नाही पैसे दिले तर सगळी पोरं जातील सरीला. तुम्हाला हाय हाय का? आणि आता देत नसते तर पैसे का देत्याला?
काय माहित देत लगे.
देतेल?
किंवा नाही.
विश्वास आहे का मोठा देतेल ही? औ विश्वास आहे का? हाय हाय की हाय हाय म्हणतो यार ओंकार.
का?
आ पप्पाचीच कडबडतो या.
मग आता कुणाची उडू? बाप आहे आता.
बाप हाय, पिऊन येऊन शिना पडून धिंगाणा घालतोय बाप. आणि बाप हाय की आ सुधरायचे हाय का लक्षण काहीतरी? होय हाय का?
हा.
हाय का सुधरायचं काय नाही का हाय? चल जायचे ह्यांची कुठं लांब जायचे आहे.
तिकडे याकडे काय केलं ना, ए छत्रपती शिवाजी महाराज.
तिकडं जायचे.
हा.
होय सगळं खरं आहे, पण आता काय उपयोग नाही बाबा.
रायगड.
देत नसते तर पैसं, आणि एवढं पैसं त्यांच्यापाशी नाही तर पण मला माहीत आहे 3000 म्हणजे काय थोडं नाही तर दोघाचं 3-3 म्हणलं तर 6000 रुपये होत्यात. आपली तेवढी परिस्थिती नाही किंवा जायची किंवा ह्यांना घालवायची. थोडंफार असतं तर काय तर केलं असतं, पण 3 आणि 3 जास्त होतं ते पैसं. त्यापेक्षा आपलं घरी राहिलेलं चांगलं. काय चुकीचं आहे माझं?
नाही.
हां, आपलं दुसरी जाय ना ती का त्यांच्यापाशी पैसा आहे तर आपल्यापाशी पैसे पाणी नाही, तर त्यामुळं आपण काय नात करायचं नाही.
नाही.
हां तुम्ही काय नाराज होऊ नका हो.
होय. होय.
का नाराज होताय?
नाही.
नाही रे ओंकार, लय वाईट विचार केलं तर बाबा. वाटत असेल तुम्हाला पण मी सलीला जावं, सगळ्या पोरांसंग हसून खेळून शिना बाहेरचं दुनिया जग बघाव वाटतंय तुम्हाला पण, वाटतंय ना? पण काय करतो, ज्याचं नशीब खराब असल्यावर कोणाला बोलायचं? लेकरांच्या पण अपेक्षा असते त्या हो. म्हणते ती आईबापच लेकरांच्या अपेक्षा पूर्ण करते ती. काय पाहिजे असेल नसेल ती आईबापच देते ती. होय, सगळं खरं आहे, पण हे पुढचं कुणाला माहीत नसतं या, जे त्यालाच माहीत असतंय कशा कोणत्या परिस्थितीत आहे ती, कशी आहे ती.
आता पैसा नसल्यावर काय करायचं मग?
पैशाचा विषय नाही रे बाळा, तर पप्पाचा आपल्या विषय आहे. आता दीड दीड एक महिने बघा नव्हतं त्या वाटेला. आज सकाळ धरणं एवढं टेन्शन आलंय मला, बोलण्याच्या पलीकडलं टेन्शन आलंय. कामाचं काय वाटत नाही हो, किती पण काम असू द्या, कामाचं नेट लागत नाही. पण ज्या वाईट वळणावर जर आपला नवरा जात असेल तर त्या मीच काय कोणची पण बाय असू द्या.
तो जाऊ का दिलं?
अरे नका म्हणत होती मी, मला म्हणलं फोन आलाय लगेच येतो, आणि हो की लगेच सकाळी आय डुलतच आलं.
आता आल्यावर जाऊ दे नाही.
ते ऐकत नसते तर हे 4 दिवस, ही 4 दिवसात ती कोणाचंच ऐकत नसते. तर म्हणते तर मला खाय पे फुकाट आहे, तुमची गरज नाही. मग 4 दिवस कसं तर आपलं काढायचं, परत दावती की कसं असतंय कसं नसतंय, कुठं जाते ते जाऊ द्यायच नाही त्यांना आपण.
हम्म.
हा
आता आल्यावर जाऊ देच नाही. काय करते तर बघू.
आता येते रातच्या 12-1 वाजता, परत का रातच्या 12-1 वाजता जायचंय तुम्ही?
आणि नाही ते जात.
आ
नाही ते जात, सकाळी जात.
सकाळ सकाळीच जाऊ द्यायचं नाही रे. तुम्ही पण सांगा, कवा तर तुमची सकाळची शाळा आहे, तुम्ही 10-11 वाजता तर माघारी येताय, 11 वाजता तर मग तोपर्यंत मग गुरांचं ही होत नाही काय काम, मी पण कुठं जाऊ देत नाही.
11.
पण तसं म्हणाय गेलं तर ते ऐकत नसते. तर एवढं 4 दिवस कुणाचंच ऐकत नसते. काय ऐकते?
ऐकतं तर नाही जाऊ दिल्यावर काय केल्यावर काय करते तुम्ही?
ऐकते तर नाही जाऊ दिल्यावर हातपाय बांधून ठेवायचं तर काय बारकं पोर काय काय?
तसं ना घरातनं बाहेरच त्यांना हा म्हणजे चाललं का लगेच आणायचं, लगेच इथं बसवायचं, काय होतंय बाहेर असं जाऊ देत नाही का धरून.
हा कुठपर्यंत लक्ष ठेवतो? कुठपर्यंत ठेवायचं लक्ष सांगे, जाऊच नका कुठपर्यंत म्हणा.